Malegaon बॉम्बस्फोट प्रकरणाची सुनावणी सुमारे 17 वर्षांनंतर अखेर पूर्ण झाली आहे. विशेष ANI न्यायालयाने सुनावणी पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणाचा निकाल देण्यात आला आहे. यानुसार मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. या निकालानंतर माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांना लक्ष्य केलं आहे. आपल्या फेसबुक आणि ट्विटर अकाउंटवरून पोस्ट करताना हिंदूंना आतंकवादी म्हणणारे काँग्रेस नेते सुशिलकुमार शिंदे यांनी सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हिंदूंची जाहीर माफी मागावी या शब्दात तोफ डागली आहे. जानेवारी 2013मध्ये जयपूर येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात माजी गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी हिंदू दहशतवाद या विषयावर वादग्रस्त विधान केले होते. काँग्रेसच्या चिंतन शिबिराच्या शेवटच्या दिवशी भाषणात शिंदे यांनी भगवा दहशतवाद या शब्दाचा उल्लेख केला होता. त्यानंतर 10 वर्षांनी त्यांनी मला माझ्या पक्षाने भगवा दहशतवाद होत असल्याचे सांगितले होते. त्यामुळेच पक्षाच्या सांगण्यावरून मी तो शब्द वापरला. मी तेव्हा दहशतवाद हा शब्द वापरला, पण हा शब्द का वापरला हे मलाही माहीत नाही. असे बोलायला नको होतं, तो शब्द चुकीचा होता, असे सांगितले होते.